सांगली या ठिकाणी ऋतुजाताई राजगे यांच्या आत्महत्येशी ख्रिश्चन धर्मीयांचा किंवा धर्मगुरूंचा कुठलाही संबंध नसताना सांगलीचे स्वीकृत आमदार रुपिकांत पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना मारण्याची आणि बक्षिसाची जी भाषा केली त्याच्या के निषेधार्थ संपूर्ण जालन्यातील सकल ख्रिस्ती समाज आज या शांततेच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे गांधी चमन या ठिकाणावरून या मोर्चा प्रारंभ होईल माननीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या मोर्चाची सुरुवात होईल कारण ज्या बाबासाहेबांनी या देशाला आणि प्रत्येक जाती धर्माला जे संविधान दिलं त्या संविधानाच्या अधीन राहून ख्रिश्चन समाज आपले सेवा कार्य किंवा आपलं कर्तव्य करत आहे परंतु संविधानाचं उल्लंघन करून गोपीचंद पडळकर त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्यामुळे ख्रिश्चन धर्मगुरूमध्ये एक प्रकारची दहशत निर्माण झालेली आहे आणि त्यांच्या वक्तव्यामुळे दोन समाजामध्ये ते निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे त्याच्या निषेधार्थ आज सकल ख्रिस्ट समाजाचा देखील मोर्चा काढण्यात आलेला आहे म्हणून आमची माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तो आपला आमदार आहे म्हणून त्यांची आमदार रद्द करावी आणि कायद्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं सकल ख्रिस्ट समाजाची मागणी आहे माझं नाव रेव्हरेंड दिलीप याकोब भाडेरा मी ख्रिश्चन धर्मगुरू आहे